उच्च व तंत्र विभागाचे स्कूल कनेक्ट 2.0 अभियान संपन्न. नव्या शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांसह पालकांना शैक्षणिक बदलांची माहिती व्हावी, यासाठी उच्च व तंत्र विभागाच्या स्कूल कनेक्ट 2.0 अभियानाअंतर्गत डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठ, मुंबई आणि श्री विजयसिंह यादव महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमंत जयसिंगराव घाटगे हायस्कूल, गोकुळ शिरगाव येथे स्कूल कनेक्ट 2.0चे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महाराष्ट्र शासनाच्या विज्ञान संस्थेचे संचालक डॉक्टर एस. बी. कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील बदल, मूलभूत व तंत्र शिक्षणाचे महत्त्व, करिअर, नोकरी आणि स्वयंरोजगाराच्या संधी याबाबत मार्गदर्शन केले. एस. बी. कुलकर्णी यांनी सांगितले, अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षणाबद्दलचे दृष्टिकोन विस्तृत होतात, तसेच त्यांना भविष्यातील करिअरसाठी योग्य मार्गदर्शन मिळते. त्याचवेळी वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर व्ही. एन. शिंदे लिखित बांधावरची झाडे या पुस्तकाचे विद्यार्थ्यांनी वाचन केले. सदर पुस्तकांच्या प्रती शाळेस भेट म्हणून देण्यात आल्या, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सचिन पवार यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनातील सातत्य, जिज्ञासू वृत्ती आणि योग्य ध्येय निश्चितीचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांनी एकत्र येऊन परिवर्तन घडवावे, असे आवाहन केले. डॉक्टर सचिन पवार यांनी विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी अशा उपक्रमांची गरज व्यक्त केली. प्राचार्य अर्जुन होणगेकर यांनी या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना भविष्यातील संधी समजून घेण्यात मोठी मदत होईल, असे नमूद केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक सुभाष जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन हनुमंत लोंढे यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनासाठी शाळेच्या शिक्षक व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला.